नमस्कार, टी व्ही फिफ्टी वनच्या या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आपल्या परिसरातील ताज्या बातम्या व चालू घडामोडींचे अपडेट्स आपल्या फोनवर मिळवण्यासाठी टी व्ही फिफ्टी वनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातम्यांचे नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
सटाणा रोडवरील छावणी पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडलेल्या सोनसाखळी चोरी प्रकरणी पोलिसांनी मोठे यश मिळवले आहे. लोढा भवन एम बी केमिकलसमोर एका वृद्ध महिलेच्या गळ्यातील सोन्याची चैन जबरदस्तीने ओरबाडून पळ काढणाऱ्या भामट्याला अखेर छावणी पोलिसांच्या पथकाने अटक केली आहे. सदर आरोपी अली हसन अफसार उर्फ अम्मू जाफरी, वय पंचवीस, राहणार अंबारी फाटा, ठाणे, याने बावीस जुलै रोजी सकाळच्या सुमारास ही धाडसी चोरी केली होती. वृद्ध महिला मंदिरातून दर्शन घेऊन घरी जात असताना असताना दुचाकीवर आलेल्या आरोपीने त्यांच्यावर अचानक झडप घालून त्यांच्या गळ्यातील सुमारे ऐंशी हजार रुपये किमतीची सोनसाखळी हिसकावून पळ काढला होता. या घटनेनंतर छावणी पोलीस ठाण्याचे पथक तातडीने सक्रिय झाले आणि आरोपीचा तपास सुरू केला. तांत्रिक पुरावे, स्थानिक माहिती आणि सततच्या प्रयत्नांमुळे आरोपीचा ठाव ठिकाणा शोधून त्याला अटक करण्यात आली. आज त्याला न्यायालयात हजर करण्यात आली आहे. या कारवाईमुळे परिसरात पोलिसांबद्दल विश्वास वाढला असून नागरिकांत समाधानाचे वातावरण निर्माण झाले आहे. छावणी पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचाऱ्यांचे काम विशेषतः उल्लेखनीय ठरले आहे.
छावणी पोलीस ठाणे हद्दीमधील लोढा भवन Satana road M B chemical समोर दिनांक बावीस सात दोन हजार पंचवीस रोजी सकाळी पावणे नऊ वाजता जे चंद्रकांत दत्तात्रय दत्तात्रय शिरोडे यांची आई ज्या आहेत तर त्या सकाळी पायी चालत असताना एक इसम संशयित इसम हा टू व्हीलरवरती आला. बर्गमॅन गाडी होती त्याच्याकडे आणि हेल्मेट घातलं होतं त्यांनी आणि कोण त्या रस्त्याला कोणी नाही याचा फायदा घेत त्या माऊलीच्या गळ्यातील चेन हिसकावून तो नाशिक या दिशेने रवाना झाला. आणि तात्काळ त्यानंतर एल सी पथक असतील, आमच्या डी बी पथक असतील, ते त्यांच्या मागे पाठलाग करत नाशिकच्या दिशेने रवाना झाले. दरम्यानच्या काळामध्ये हा जो आरोपी आहे त्याचा दुसरा एक साथीदार जो आहे तो नाशिकमध्ये होता. ह्यांनी ज्या ह्या गुन्ह्यात वापरलेली जी बर्गमॅन आहे तर त्यांनी तिथंच ती विल्लोळी या ठिकाणी लावली आणि दुसरा जो आरोपी आहे पल्सरवर होता, त्याच्या पल्सरवर हा दोघं बसले आणि पुन्हा एक तिथं एक चेन स्नॅचिंग केली नाशिकमध्ये. आणि चेन स्नॅचिंग करत असताना आडगाव पोलिसांनी त्यांना ते गाडीवरून पडले, त्यानंतर दोघं पळाले. आडगाव पोलिसांनी पाठलाग करून एकाला पकडला, दुसरा फरार झालेला आहे. आपल्या गुन्ह्यामध्ये जो जी गाडी वापरलेली आहे ती गाडी पण या ठिकाणी मिळून आली आणि माऊलीच्या गळ्यातील चेन आहे तर चेन सुद्धा ह्या आरोपीकडे मिळून आलेली आहे. हा जो पकडलेला आपला आरोपी जो आहे त्याचं नाव आहे हसन अली हसन अफसर उर्फ अबू मेला आणि दुसरा जो आहे त्याचा साथीदार पळून गेलेला कासिम अफसर इराणी. हे दोघं जे आहेत आंबेवली, तालुका कल्याण, ठाणे जिल्हा या ठिकाणचे आरोपी आहेत आणि यांच्याकडून आणखी गुन्हे डिटेक्ट होण्याची शक्यता आहे. या दृष्टीने तपास चालू आहे. सध्या जो अली हसन अफसर जो आहे तो सध्या आपल्या पोलीस कस्टडीमध्ये आहे. त्याला आज कोर्टासमोर हजर करतो आहे. पुढील तपास जो आहे ते पी एस आय चौधरी करत आहेत.
अं, याच्याकडून अजून काही चेन स्नॅचिंगचे प्रकार उघडकीस आले येण्याची शक्यता आहे का आलेले होते?
आता सध्या इंट्रोगेशन चालू आहे. हा दुसरा जो साथीदार आहे कासिम अफसर, हा तो त्याच्या सीडीआर मध्ये आपल्याला या ठिकाणी तो मालेगावमध्ये आल्याचं निदर्शनास आलेलं आहे आणि हा जो पकडलेला आहे याच्याकडून आता इंट्रोगेशन करून आणखी पण गुन्हे डिटेक्ट होण्याची शक्यता आहे.
दोघांचं वय किती झालं आणि सध्या कुठे राहतात ते? नाशिकलाच का?
हे दोघांचं वय पंचवीसच्या आसपास आहे आणि दोघं जे आहेत ते आंबिवली कल्याण ठाणे जिल्हा या ठिकाणी इराणी वस्तीत राहतात ते.
पाहत आहात सत्य आणि विश्वासाचा आवाज टीव्ही फिफ्टी वन न्यूज. आमचा युट्यूब चॅनल लगेचच सबस्क्राईब करा आणि मिळवा सगळ्यात वेगवान आणि विश्वासार्ह बातम्या.